नमस्कार मंडळी, चला तर मंडळी, नवीन वर्षाची छान सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षातला हा आपला पहिला व्हिडिओ आहे. तर म्हटलं तो गोडाचाच असावा. तर इथे आपण 1 किलो रव्याचे लाडू पाहणार आहोत. या लाडूच्या प्रमाणात आपण 1 किलो रवा किलोच्या प्रमाणात देखील पाहणार आहोत आणि वाटीने मोजून देखील आपण दोन्हीही पद्धतीने रवा किती घ्यावा, त्यासाठी लागणारी साखर, तूप याचं माप पाहिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला दोन्हीही प्रमाण लक्षात येतील. आता रवा मी स्वच्छ निवडून घेत आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही खास टिप्स पाहणार आहोत की रव्याच्या लाडूसाठी रवा कुठला निवडावा किंवा रवा भाजत असताना कोणती काळजी घ्यावी की जसं की पटकन आपला रवा भाजला जाईल, आणि दुसरं असं की पाक कडक झाला किंवा पाक सैल झाला तर या दोन्ही वेळी काय काळजी घ्यायची की जेणेकरून आपले लाडू बिघडणार नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओच्या मध्ये मी छोट्या मोठ्या टिप्स या शेअर केलेल्या आहेत. तर आता इथे आपण हा रवा व्यवस्थित चाळून घेणार आहोत. हवामान खराब असल्यामुळे काय होतं की यामध्ये किडे होतात, आळी होते. तर अगदी आपण जसं पीठ चाळून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे रवा जो आहे हा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, यामध्ये आळया किंवा किडे खूप आहेत, इथे मी तुम्हाला दाखवते. आता हे आपण स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. आता रवा आपल्याला भाजायचा आहे. तर त्या अगोदर आपण कढई गरम करायला ठेवूयात आणि हा रवा जो आहे हा वजनी 1 किलो आहे आणि आता वाटीने देखील आपण मोजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला दोन्हीही प्रमाण लक्षात येतील. कढई गरम करायला ठेवली आहे आणि आता हा रवा आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे. घरातल्या कुठल्याही एका वाटीने साखर, रवा, पाणी हे मोजून घ्यायचं आहे. तर 1 किलो रवा हा वाटीने मोजाल तर साधारण 8 वाट्या इथे आपला रवा भरलेला आहे. व्यवस्थित वाट्या भरून घ्यायचा आहे आणि 8 वाट्या आपला रवा आहे. हा वजनी प्रमाणात म्हटलं तर 1 किलो आहे. आता यानंतर आपल्याला हा रवा भाजायचा आहे. तर भाजण्यासाठी इथे मी वनस्पती तूपच वापरलेलं आहे. तुम्ही यामध्ये गावरान तुपाचाही वापर करू शकता. तर इथे आपल्याला यामधला अर्धा रवा काढून घ्यायचा आहे आणि भाजायला ठेवायचा आहे. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये रवा काढून आपल्याला भाजायला घ्यायचा आहे. तर रवा भाजत असताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे सर्वात आधी रवा आपल्याला 5 मिनिटं कोरडाच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये तूप घालायचं नाहीये. रवा गरम होईपर्यंत आपल्याला फक्त कोरडाच भाजून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकतर मध्यम ठेवायची आहे किंवा फुल ठेवायची आहे. एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला रवा भाजायचा नाहीये. आपण रवा भाजत असताना सतत जर हलवत असाल तर मध्यम ते फुल आचेवर तुम्ही हा रवा भाजू शकता. जेणेकरून काय होतं की आता बऱ्याचदा दिवाळीच्या वेळी आपल्याला इतकी गडबड असते आणि त्यावेळी अगदी मंद आचेवर हा रवा भाजणं तितकं शक्य होत नाही. तर अशा वेळी काय करायचं, गॅस फुल ठेवू शकता पण सतत हलवत आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. 5 मिनिट मी कोरडाच रवा भाजल्यानंतर यामध्ये वनस्पती तूप हे मी 100 ग्रॅम घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं गरम करून मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट तसं घातलं तरीही रवा गरम आहे, त्यामुळे काय होतं की ते जे तूप आहे ते मेल्ट होतं आणि रव्यामध्ये मिक्स होतं. आता इथे आपल्याला मी गॅस फुल ठेवलेला आहे आणि साधारण आपल्याला 15 मिनटं एक सतत हलवत आपल्याला हा रवा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रव्यामध्ये तूप घातल्यानंतर रवा फुलायला सुरुवात होते, तर याचा कलरही बदलतो. अगदी बदामी कलर येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसमध्ये तुम्ही मध्यम आचेवर ठेवू शकता किंवा फुल ठेवू शकता. थोडंसं जास्त कढईला ताव आला तर गॅस थोडासा कमी करायचा आणि 5 मिनिटांनी पुन्हा वाढवायचा. अशा प्रकारे झटपट आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला अजिबात वेळ घालवायचा नाही, कारण सतत हलवत राहिला तर फुल आचेवर देखील रवा व्यवस्थित भाजतो. त्यामुळे मी मध्यम ते फुल गॅस ठेवलेला आहे आणि हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला मी इथे नंतर दाखवते की रव्यामध्ये किती फरक पडतो. इथे तुम्ही पाहू शकता हा रवा माझा भाजून झालेला आहे आणि हा मी एका कढईत काढून घेत आहे. पूर्ण 15 मिनिट मला हा रवा भाजण्यासाठी लागलेला आहे. तुम्ही याचा कलर पाहू शकता, बदामी कलर छान आलेला आहे. रवा अजिबात करपू द्यायचा नाही, व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता अर्धा रवा मी पुन्हा भाजून घेत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की कलरमध्ये किती फरक पडलेला आहे. अशाच प्रकारे मी हा पुढचा रवा देखील भाजून घेत आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम हे तूप आहे. ही दुसरी बॅच ही रव्याची आपली खमंग अशी भाजून झालेली आहे. रवा भाजल्यानंतर घरामध्ये छान सुवास पसरतो. तुम्ही ते पाहू शकता, छान आपला रवा भाजलेला आहे. दोघांचाही कलर सेम आहे. हा पहिली बॅच होती आणि ती शेवटची. आता रवा आपला व्यवस्थित भाजला आहे. गरम कढईमध्ये मी हा पहिला रवा घालून घेत आहे आणि पटकन आपल्याला पाक तयार करायला ठेवायचा आहे. शक्यतो रवा भाजत आला की एका साईडला पाक करायला ठेवायचा, म्हणजे काय होतं की पाक होईपर्यंत रवा गरमच राहतो आणि गरम रवा जेव्हा आपण पाकामध्ये सोडतो तर तो एकदम पाक शोषून घेतो आणि लाडू छान खुसखुशीत बनतात. आता हे मी असं एका बाजूला ठेवते आणि पटकन आपल्याला पाकाला लागणारी साखर काढून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने मी इथे साखर मोजून घेत आहे.
ही साखर वजनी देखील मी मोजून घेतली आहे. वजनी म्हणाल तर 750 ग्रॅम ही साखर आहे आणि वाटीने मोजाल तर 5 वाट्या ही साखर आहे. हे माप अगदी परफेक्ट आहे. जर वाटीने तुम्ही मोजून घेणार असाल तर 8 वाट्या रव्याला 5 वाटी साखर आपल्याला घ्यायची आहे. आता इथे हे साखर आपण घेतलेली आहे, पण आता बरेच लोक म्हणतात की साखर बुडेपर्यंत पाणी आपल्याला घालायचं आहे, पण एक्झॅक्ट पाण्याचं माप कोणी सांगत नाही. तर इथे आपण एक्झॅक्ट पाण्याचं माप पाहणार आहोत. तर त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी या साखरेमध्ये घालायचं आहे पाक बनवण्यासाठी. ही 1 वाटी आणि पुढे 1 वाटी अशा 2 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाक करत असताना गॅस हा फुल ठेवायचा आहे, म्हणजे काय होतं की पटकन आपला पाक तयार होतो आणि लगेच लक्षात येतं. नाहीतर मंद आचेवर किंवा स्लो फ्लेमवर ठेवाल तर पाक कडक होण्याची शक्यता आहे. जर पाक कडक झाला तर काय होतं की त्यानंतर आपण त्यामध्ये जर रवा घातला तर रवा कोरडा होतो आणि लाडू वळले जात नाही, किंवा जर पाक कच्चा राहिला तर लाडू पूर्ण चिकट होतात, लाडू वळल्यानंतर ते सैल होतात आणि म्हणजे त्याचा आकार बिघडतो. तर आपण अशा दोन्ही वेळी काय करायचं हे पुढे पाहणार आहोत. तर इथे साधारण 10 मिनिटं मला पाक बनवायला लागलेले आहेत. अगदी गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि सतत ढवळत आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता साखर आता मेल्ट झालेली आहे. आता याला उकळी यायला लागली की पाक बनण्याची प्रोसेस सुरू होते. बरेच लोक यावरची मळी काढतात, दूध यामध्ये घालून मळी काढतात, पण मी काढत नाही, कारण तसाही रव्याच्या लाडूचा जो कलर असतो तो बदामीच असतो, त्यामुळे या साखरेची मळी न काढल्याने काही फरक पडत नाही. इथे तुम्ही पाहू शकता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यावेळी काय करायचं, गॅस थोडासा कमी करायचा आहे की जेणेकरून आपला पाक बनत आला की आपल्या लक्षात येईल. सतत ढवळत आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे वर उचलून पाहिलं आणि जर एक तार सुरू झाली तर समजायचे आपला पाक होत आलेला आहे. ज्यावेळी हे थेंब खाली पडतात तेव्हा ते गोल होतात आणि पडण्याची जे स्पीड जो आहे तो कमी होतो. आणि बरेच लोक अशा हाताने देखील चेक करतात, तर असंही आपल्याला समजतं. तुम्ही ते पाहू शकता की इथे पाक आपला बनायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण पाक बनल्यानंतर तो असा ट्रान्सपरंट होतो आणि त्याचा कलर जो आहे तो असा सोनेरी होतो. तुम्ही ते पाहू शकता स्वच्छ आपला पाक झालेला आहे आणि इथे तयार पाक झाला आहे.
त्यामध्ये आपल्याला जो रवा आहे तो घालायचा आहे. शक्यतो रवा गरम राहील याचीच काळजी घ्यायची आहे. रवा झाकून ठेवला की तो थोडासा गरम राहतो. आता हा पाकामध्ये आपण घातलेला आहे आणि हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही याच वेळी वेलदोड्याची पावडर घातली तरीही चालेल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारण जोपर्यंत पातेलं थंड होत नाही, बाहेरून पातेल्याला हात लावल्यावर जोपर्यंत ते थंड वाटत नाही तोपर्यंत आपल्याला रव्याचे लाडू वळायचे नाही आहेत. ज्यावेळी थंड होईल त्यावेळीच आपण लाडू तयार करायला घेणार आहोत. आता इथे मी इथपर्यंतची प्रोसेस योग्य झाली होती, पण माझं काय झालं की आजचा पाक जो आहे तो थोडासा कडक झाला, म्हणजे पुढे गेला. त्यामुळे काय झालं की जो आपण रवा घातलेला आहे तो लगेच त्याने पाक शोषून घेतला आणि रवा जे हे मिश्रण आहे लाडूचं ते घट्ट झालं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहालच, मी हे थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता हे अशा प्रकारे मी झाकून ठेवते आणि साधारण 15 ते 20 मिनिटात काय होतं की हे थंड होतं, त्यावेळेस आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता 15 मिनिटे इथे झालेली आहे. मी उघडून पाहते की लाडू वळायला आले आहेत की नाही. तुम्ही ते पाहू शकता, हे पूर्ण कोरडं झालेलं आहे आणि ठिसूळ झालेलं आहे. याचे लाडू बनणं शक्य नाही. अशा वेळी काय होतं की हे आपल्याला व्यवस्थित सगळं मोकळं करून घ्यायचं असतं. यामध्ये खडे होतात, तर ते खडे मोडत मोडत आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. अशा वेळी काय करायचं की याला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी पडलं किंवा आपण ज्यावेळेस पाक बनवत होतो त्यावेळेस पूर्ण पाकाला उकळी आली की गॅस बंद करायचा आणि पातेलं देखील खाली घ्यायचं. म्हणजे काय होतं की त्याची प्रोसेस, पाक बनल्याची प्रोसेस तिथेच स्टॉप होते आणि पाक पुढे जात नाही. तर मी वरच ठेवलं होतं गॅसवर, त्याने काय झालं की तो पाक थोडासा पुढे गेला आणि कडक झाला. तर पातेल्यात काढून घ्यायचा आहे आणि इथे मी 1 वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि इकडे आपल्याला लाडूचं जे मिश्रण आहे ते हाताने मोकळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे गरम जे केलेलं पाणी आहे ते थोडं थोडं आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण 1 वाटी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि असं हाताने कुस्करून घेतलेलं आहे. ही पद्धत मला सासूबाईंनी सांगितली आणि त्यांनीच माझे बिघडलेले लाडू जे आहेत आज ते त्यांनीच व्यवस्थित करून दिले. बऱ्याचदा लाडूही माझ्याकडूनही फसतात, तसं की मी नेहमीच लाडू बनवत असते, पण कधी कधी गॅसचा अंदाज न आल्यामुळे असा प्रकार होऊ शकतो. तर सासूबाईंनी ही मला ट्रिक सांगितलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे छान ओलं झालेलं आहे आणि याचे लाडू देखील व्यवस्थित बनतात आणि हे लाडू अगदी 15 ते 3 आठवड्यापर्यंत टिकतात, काही खराब होत नाही. आणि जर पाक सैल झाला तर अशा वेळी काय करायचं की अगदी 2 ते 3 चमचे रवा घ्यायचा, व्यवस्थित भाजायचा आणि त्यामध्ये घालायचा. रवा जो एक्स्ट्राचा पाक आहे तो शोषून घेतो आणि सैल झालेला जो लाडूचं मिश्रण आहे ते पुन्हा घट्ट होतं. तुम्ही ते पाहू शकता, अगदी व्यवस्थित हे लाडू बनले जातात, व्यवस्थित आकार येतोय आणि खुसखुशीत देखील झालेले आहेत. हे लाडू बरेच 15 दिवस व्यवस्थित राहिले होते, त्यानंतर हा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. त्यामुळे पाणी घातल्यानंतर लाडू बिघडतात किंवा लाडू लवकर खराब होतात असं काहीच नाही आहे, व्यवस्थित ते राहतात. तर इथे 1 किलो रव्यामध्ये माझे 37 मध्यम आकाराचे लाडू झालेले आहेत. आता हा लाडूचा व्हिडिओ हा मी अगदी व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे आणि यात जर तुमच्या काही शंका असतील तर मला प्लीज कमेंट करून नक्की कळवा. इथे आपले हे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता याचा कलर अगदी सुरेख आलेला आहे आणि पाक कडक होऊनही हे लाडू अगदी खुसखुशीत झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता अगदी खुसखुशीत हे लाडू झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळतात आणि छान 15 ते 20 दिवस टिकतात. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. जर तुमच्या काही कमेंट्स असतील तर मला नक्की विचारा. पुन्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.